भोकर तालुक्यातील सोनारी या गावांमध्ये वहिवाट रस्ता बंद केल्याने शेतकऱ्याचे उपोषण, आज सातवा दिवस, प्रशासन सुस्त. नमस्कार, मी पल्लवी शेनगावकर. आपण पाहत आहात सन माय मराठी न्यूज लाईव्ह. सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. उपोषणकर्त्याचा आजचा सातवा दिवस, प्रशासनाची कुठली दखल नाही. ओबीसी समाजाचे उद्या धरणे आंदोलन. भोकर तालुक्यातील सोनारी येथे पारंपरिक रस्ता अडवल्याने शेतकरी रामेश्वर ईबीतवार यांचे पंचायत समितीसमोर बेमुदत उपोषण सुरू.
आपल्यासोबत ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते एन एन हिरे साहेब आहेत. सर, ईबीतवाड यांचा आजचा सातवा दिवस आहे, उपोषण करते आहे ते, पण शासनाने कुठली दखल घेतली नाही, तर त्याबद्दल तुमचं मनोगत काय?
उपोषणाचा सातवा दिवस उलटूनही प्रशासनाने दखल न घेतल्याने परिसरात संताप व्यक्त होत आहे. शाळेजवळून ईबीतवार यांच्या घराकडे जाणारा वीस ते पंचवीस वर्षांचा जुना रस्ता प्रकाश वारले व बालाजी शिंदे यांनी बांधकाम करून अडवला आहे.
रामेश्वर इबितवार
यापूर्वी तेवीस वर्षांपूर्वीही हा रस्ता अडवण्यात आला होता, जो तहसीलदारांनी खुला केला होता.
भोकरच्या पंचायत समितीसमोर आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या शेताकडे जाणारा आणि घराकडे जाणारा रस्ता तिथं अडवण्यात आलेला आहे.
तंटामुक्ती समिती आणि प्रशासनाकडे दाद मागूनही तोडगा न निघाल्याने शेतकऱ्याने उपोषणाचे हत्यार उपसले आहे.
त्या ठिकाणी रस्त्यामध्ये मोठं बांधकाम करण्यात आलेले आहे.
उद्या धरणे आंदोलन करणार असे उपोषणकर्त्यांनी सांगितले आहे.
निर्धावलेलं शासन आज सातवा दिवस असूनही त्यांची प्रकृती ढासाळत चाललेली आहे.
प्रशासकीय दिरंगाईच्या निषेधार्थ उद्या ओबीसी समाजाच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. जोपर्यंत रस्ता मोकळा होत नाही तोपर्यंत माघार घेणार नाही.
तहसील प्रशासनही कारवाई करत नाही, पंचायत समिती ठोस निर्णय घेत नाही. त्या ठिकाणी रस्त्यावर जे बांधकाम आहे ते काढलं पाहिजे, ते बांधकाम अनधिकृत आहे. उद्या धोबी समाज बांधव हे अल्पसंख्याक बांधव मागासवर्गीय रामेश्वर ईबीतवार हा आज सातवा दिवस होते. त्याची प्रकृती अत्यंत खालावलेली असताना शासन तिथलं अतिक्रमण काढून संबंधित ज्यांनी ज्यांनी तिथं अतिक्रमण केले त्यांच्यावर कठोर कारवाई करून त्यांना ताब्यात घेतलं पाहिजे. जे अनधिकृत बांधकाम करतात, रस्ता अडवतात, अडथळा निर्माण करतात, त्याविषयी ग्रामपंचायतने देखील तिथं गप्प बसते. एक प्रस्थापित समाज एक गरिबार समाजावर अन्याय करतो, हे योग्य नाही. शासनाने वेळीच दखल नाही घेतली, उद्या ईबीतवार यांच्या जीवाचं काय बरं वाईट झालं तर ते प्रशासन याला जबाबदार असेल. या उद्या जो समाजातर्फे धरणे आंदोलन होत आहे त्या आंदोलनाला आमचा आंबेडकरी समाजाचा जाहीर पाठिंबा आहे.
आपल्यासोबत नागोरावजी शेंडगे साहेब आहेत, ओबीसी समाजाचे नेते म्हणून त्यांना वावरत असतात, ओबीसी समाजाच्या चळवळीमध्ये अग्रेसर भाग घेतात. सर, आज ईबीतवाड हे सात दिवस झाले उपोषणाला आहेत पंचायत समिती कार्यालयापुढे, तर याबद्दल तुमचं मनोगत काय?
रामेश्वर ईबीतवार राहणार सोनारी यांच्या शेताकडे आणि घरा घरासमोरचा रस्ता
कोर्टामध्ये रस्त्यावर.
बंद केलेला आहे. काही गावातीलच त्यांनी अतिक्रमण करून हा रस्ता बंद केला आहे आणि लोकशाही मार्गाने न्याय मागण्यासाठी गेली सात दिवसापासून रामेश्वर हे आमरण उपोषण पंचायत समितीसमोर बसलेले आहे. परंतु निर्ढावलेलं शासन आणि शासकीय यंत्रणा याकडे डोळेझाक आणि दुर्लक्ष करत आहे. त्यासाठी परीट समाजाच्या वतीनं आणि ओबीसी समाजाच्या वतीनं या ठिकाणी त्यांना पाठिंबा म्हणून उद्याच्याला समग्र लोकांच्या वतीनं या ठिकाणी पंचायत समितीसमोर धरणे आंदोलन करण्यात येईल. कारण गेली सात दिवस या ठिकाणी आमरण उपोषण करूनही साधी दखल कोणी घेत नाही. प्रशासन अत्यंत निर्ढावलेलं आहे आणि म्हणून अनधिकृत जो रस्ता बंद केलेला आहे तो रस्ता शासनाने त्वरित खुला करून द्यावा, अन्यथा या ठिकाणी तीव्र अशा प्रकारचं भव्य असं आंदोलन करण्यात येईल, रास्ता रोको करण्यात येईल. त्याला उद्या समजा जर रामेश्वर यांच्या प्रकृतीवर काही परिणाम झाला, आज सात दिवसापासून ते उपोषणाला बसलेले आहेत, आज उद्या आठवा दिवस होणार आहे. उद्या आठव्या दिवशी या ठिकाणी प्रचंड अशा प्रमाणात धरणे आंदोलन या ठिकाणी होईल आणि पुढील त्यांच्या जीवितात जर बरे वाईट काही झाले तर प्रशासन जबाबदार राहील. प्रशासनाने तात्काळ ते तेथील अतिक्रमण हटवून त्यांना रस्ता खुला करून द्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा आम्ही देतो. आणि त्यांच्या आंदोलनाला सकल ओबीसी समाज, बहुजन समाजाचा पाठिंबा आहे. मी यशवंत सेनेचा मराठ मराठवाडा प्रमुख आहे. धनगर समाजाच्या न्याय हक्कासाठी आमचे आंदोलन होतात आणि माझ्या यशवंत सेनेतर्फे सुद्धा या ठिकाणी या आंदोलनाला पाठिंबा आहे. शासनाने तत्काळ तत्काळ दखल घेऊन त्यांना पर्यायी रस्ता निर्माण करून द्यावा आणि हे उपोषण सोडावं, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देतो.
आपल्यासोबत होते नागोरावजी बापू शेंडगे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, ओबीसी नेते, व्हिडिओ जर्नलिस्ट दत्ता बोईनवाड.